नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात कोळसा वाटपासंदर्भातल्या शक्ती योजनेला तसंच 10 अणुभट्ट्या उभारणीला केंद्र सरकारची मंजुरी. पहिल्या अपत्यासाठी मातेला 6,000 रुपये आर्थिक लाभ देणाऱ्या योजनेवर केंद्रीय मंत्रिमंडळाकडून शिक्कामोर्तब. सर्व प्रकारच्या डाळींची साठवणूक करण्याची मर्यादा काढून टाकण्याचे केंद्र सरकारचे राज्यांना निर्देश. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून उद्या दुपारी निकाल. कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी उभारण्यात आलेल्या राज्यातल्या पहिल्या ग्रामीण पोषण पुनर्वसन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. परदेशी गुंतवणुकीचा ओघ आणि मान्सूनच्या शुभवर्तमानाच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजाराची विक्रमी घोडदौड सुरूच. आणि विशेषतः ग्रामीण भागापर्यंत क्रीडा संस्कृती पोहोचवण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्रालय काम करत असल्याचं केंद्रीय क्रीडा मंत्र्यांचं प्रतिपादन. नमस्कार, बातम्या विस्ताराने. देशभरात विजेच्या पुरवठ्यात वाढ व्हावी या दृष्टीने केंद्रीय मंत्रिमंडळाने आज महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शक्ती हे नवं कोळसा वाटप धोरण आणण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. यामुळे कोळसा वाटपात पारदर्शकता यायला मदत मिळणार आहे. तसंच स्वदेशी बनावटीच्या 10 अणुभट्ट्या उभारण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. प्रत्येक अणुभट्टीची क्षमता 700 मेगावॅट वीज निर्मितीची असून त्यामुळे 7,000 मेगावॅट क्षमता वृद्धी होणार आहे. तसंच स्वच्छ ऊर्जा निर्मितीलाही चालना मिळणार आहे, अशी माहिती ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत दिली.
तय किया है कि भारत की खुद की क्षमता वाले इन pressurised heavy water reactors PHWR 10 unit Bharat के खुद के बनाए हुए प्रेशराइज्ड हैवी वाटर रिएक्टर्स, जिसकी कुल क्षमता 7000 मेगावाट रहेगी, ऐसे 10 700 मेगावाट के एक एक 10 रिएक्टर्स भारत लगाएगा परमाणु ऊर्जा को उत्पादन करने के लिए। हमने कोयले की जो लिंकेज दी जाती थी पहले, जो एक प्रकार से नोटिफाइड प्राइस पे कोल दिया जाता था अलग अलग कंपनीज को, और उसका लाभ फिर वो कंपनी ले सकती थी और उसका लाभ सीधा उपभोक्ता को जाए, इसको सुनिश्चित करने का कोई तरीका नहीं था।
उसके समक्ष हमने एक नई कोयले की लिंकेज पॉलिसी बनाई है जिसका नाम है शक्ति. शक्ति यानी scheme for harnessing and allocating कोयला. अब कोयला with a K will become the new word in the English lexicon. Transparently in India. Scheme for harnessing and allocating koila transparently in India. Shakti.
स्तनदा मातेला पहिल्या अपत्यासाठी 6,000 रुपये देणाऱ्या मातृत्व लाभ योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळाने आज मंजुरी दिली. हा उपक्रम आता देशाच्या प्रत्येक जिल्ह्यात राबवण्यात येणार असून मातेला पुरेशी विश्रांती घेता यावी आणि पोषक आहारापासून ती वंचित राहू नये यासाठी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे.
और आज भारत ने
वेतन बुडू नये यासाठी अनेक कष्टकरी महिला विश्रांती घेण्याचं टाळत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. काळ्या पैशाचं उच्चाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय करारावर स्वाक्षरी करण्याच्या निर्णयालाही आज मंत्रिमंडळाने मान्यता दिली.
अपने मंजूरी दे रहा है. We are signing this multilateral agreement जिससे इस प्रकार के लूपहोल्स को रोका जा सकेगा और ट्रीटी अब्यूज जहां जहां पे हो रही है उसके ऊपर पाबंद आ जाएगा.
मनमाड जळगाव दरम्यान तिसरी विद्युत रेल्वे मार्गिका बांधण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. येत्या 5 वर्षात हा प्रकल्प पूर्ण होणं अपेक्षित आहे. डाळीचं ताजं उत्पादन घेऊन बाजारात उतरलेल्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देण्याच्या दृष्टीने राज्यांनी ताबडतोब सर्व डाळींच्या साठवणुकीवरची मर्यादा काढून टाकावी असे निर्देश केंद्र सरकारने आज दिले. केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. डाळीच्या भावातली घसरण लक्षात घेऊन पुरेसा पुरवठा करता यावा यासाठी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतल्याचं पासवान यांनी स्पष्ट केलं आहे. गेल्या 2 वर्षातल्या विविध उपाययोजनांमुळे देशातलं डाळ उत्पादन वाढलं असून 2016-17 या पीक वर्षात ते 224 लाख टनाच्या विक्रमी पातळीपर्यंत पोहोचवण्याची अपेक्षाही पासवान यांनी व्यक्त केली आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयात उद्या दुपारी 3:30 वाजता कुलभूषण जाधव प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. न्यायालयाने सोमवारी भारताच्या याचिकेची सुनावणी घेतली. त्यावेळी भारत आणि पाकिस्तान उभय देशांनी आपली बाजू मांडली. भारतीय नौदलाचे माजी अधिकारी असणाऱ्या कुलभूषण जाधव यांच्यावर हेरगिरीचा आरोप ठेवून पाकच्या लष्करी न्यायालयाने त्यांना फाशीची शिक्षा सुनावल्याविरुद्ध भारताने आंतरराष्ट्रीय न्यायालयात दाद मागितली होती.
भारतीय नौदलाच्या INS Sharda या युद्धनौकेनं एडनच्या आखातात कारवाई करून आज एका लिबेरियन जहाजावरच्या चाचेगिरीचा प्रयत्न हाणून पाडला. यासाठी सागरी कमांडो आणि शस्त्रसज्ज हेलिकॉप्टरने झटपट कारवाई केली. लिबेरियाच्या MV Lord Mountbatten या जहाजावरून मदतीची विनंती आली तेव्हा INS Sharda 30 सागरी मैल अंतरावर होती. या कारवाईत शस्त्रसाठा जप्त झाला असून 3 चाच्यांना पळवून लावण्यात यश मिळाल्याचं नौदलाचे प्रवक्ते कॅप्टन DK Sharma यांनी सांगितलं. या प्रदेशासह सोमालिया किनाऱ्यानजीकच्या चाचेगिरीचा बंदोबस्त करण्यात भारतीय नौदलाला अधिकाधिक यश मिळत आहे, असा दावाही त्यांनी केला. अतिदुर्गम भागातील कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी नंदुरबार इथे उभारण्यात आलेल्या राज्यातल्या पहिल्या ग्रामीण पोषण पुनर्वसन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. युनिसेफच्या माध्यमातून मोलगी इथे हे केंद्र उभारण्यात आलं असून अतिदुर्गम भागातली कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. मोलगी इथल्या केंद्रात 6 वर्ष वयापर्यंतच्या कुपोषित बालकांचा सर्वांगीण शारीरिक विकास होण्यासाठी उपचार करण्यात येणार आहेत. उपचाराबरोबरच पोषण आहार, खेळण्याची साधनं, कुपोषित बालकांच्या पालकांचं समुपदेशन तसंच मातेला आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार आहेत. भोजन व्यवस्थेसह बालकाच्या पालकांना बुडणाऱ्या रोजगाराची भरपाई म्हणून रोज 100 रुपये देण्यात येणार आहेत. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याविषयी सरकारने दिलेल्या आश्वासनाचं काय झालं, असा सवाल माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. ते आज रत्नागिरीत संघर्ष यात्रेच्या वेळी बोलत होते. संघर्ष यात्रेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नारायण राणे, अजित पवार, सुनील तटकरे, धनंजय मुंडे आदी नेते सहभागी झाले होते. या सरकारच्या कार्यकाळात तरुण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढल्याचा आरोप सुनील तटकरे यांनी केला. भास्कर जाधव यांनी कोकणातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत सरकारवर तोफ डागली. विविध नेत्यांनी शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याचा आरोप केला. याआधी आज संघर्ष यात्रेच्या चौथ्या टप्प्याला किल्ले रायगड इथे प्रारंभ झाला. यावेळी उपस्थित नेत्यांनी मेघडंबरीतील तसंच होळीच्या माळावरील शिवपुतळ्याला अभिवादन केलं, तसंच शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यानंतर महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादनही करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शिवसेना मोर्चा काढणार असल्याचा इशारा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज नाशिकमध्ये दिला. शिवसेना येत्या शुक्रवारी नाशिकमध्ये कृषी अधिवेशन घेणार असून त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नेत्यांनी नाशिकमध्ये शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी सुभाष देसाई बोलत होते. शेतकऱ्यांचा संप फोडण्याचा प्रयत्न सरकारने केला असून ते शिवसेनेला मान्य नाही, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेची भूमिका यावेळी मांडली.
सरकारमध्ये जरी आम्ही असलो तरी चुकीच्या कामांना विरोधच करणार आणि त्यात काही गैर नाही. न्याय आणि शेतकऱ्यांसाठी लढा देण्यासाठी याच विचारांच्या कोणत्याही व्यक्तींना सोबत घेऊ, असं राऊत म्हणाले. शहरी भागात स्थावर मालमत्तेच्या कन्व्हेन्स डीड अर्थात अभिहस्तांतरणासाठी मुद्रांक शुल्क आकारण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला शिवसेनेने विरोध दर्शवला आहे. या संदर्भात उद्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन निर्णय मागे घेण्याची मागणी करणार असल्याचं शिवसेना नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी आज सांगितलं. सरकारने योग्य प्रतिसाद दिला नाही तर सत्तेत असूनही आंदोलन करण्याचा इशाराही कदम यांनी आज दिला. सरकारच्या या निर्णयाला काल मंत्रिमंडळ बैठकीत शिवसेनेने विरोध करूनही तसा निर्णय घेतल्याबद्दल कदम यांनी संताप व्यक्त केला. संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या म्हैसाळ गर्भपात प्रकरणाची दखल घेत केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या समितीने सांगली जिल्ह्यात छापेमारी सुरू केली आहे. आज सुरुवातीला या समितीने संशयित डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरेच्या भारती रुग्णालयाच्या केंद्राची पाहणी केली. त्यानंतर डॉक्टर यशवंत सावंत यांच्या रत्ना रुग्णालयावर आणि डॉक्टर तात्यासाहेब चौगुले यांच्या कृष्णा रुग्णालयावर या समितीने छापा टाकला. कालपासून ही समिती सांगली जिल्ह्यात आली असून म्हैसाळ प्रकरणात शासकीय यंत्रणा, विशेषतः आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा, प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान कायद्याच्या होणाऱ्या पायमल्लीबरोबरच या प्रकरणाचा आणखी तपास ही समिती करत आहे. उद्यापर्यंत जिल्ह्यात चौकशी करून नंतर आपला अहवाल ही समिती केंद्र सरकारला सादर करणार आहे. मुस्लिम समाजात निकाहाच्या वेळीच वधूला तिहेरी तलाकाची प्रथा अमान्य करण्याचा पर्याय देऊ शकता येईल का, अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम वैयक्तिक कायदे मंडळाकडे केली आहे. तिहेरी तलाकाच्या मुद्द्यावर सरन्यायाधीश जे. एस. खेहर यांच्या अध्यक्षतेखालील पीठासमोर सर्वोच्च न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. त्यावेळी न्यायालयाने ही विचारणा केली. निकाहाच्या वेळी या अटीचा समावेश निकाहनाम्यात करायला काझींना सांगता येऊ शकेल का, असंही न्यायमूर्तींनी विचारलं. तिहेरी तलाक, बहुपत्नीत्व आणि निकाह हलाला या मुस्लिम समाजातल्या प्रथांविरोधातल्या याचिकेची सुनावणी न्यायमूर्ती पीठाबरोबरच विविध धर्माच्या सदस्यांसमोर सुरू आहे. शेअर बाजारात सलग तिसऱ्या सत्रात विक्रमाची नोंद झाली आहे. परदेशी गुंतवणुकीचा ओघ, मान्सूनबाबतचं शुभवर्तमान यामुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर 76 अंकांची वाढ होऊन तो 30,659 या उच्चांकावर बंद झाला. बाजारात सुरुवातीला निर्देशांकात घसरण झाली होती, मात्र त्यानंतर निर्देशांकात वाढ होऊन तो 30,692 या दिवसभरातल्या उच्चांकावर पोचला. त्यानंतर नफेखोरीमुळे निर्देशांकात काहीशी घट झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 13 अंकांची वाढ होऊन तो 9,526 अंकावर बंद झाला. बुलढाणा जिल्ह्यात शासनामार्फत हमी भावाने तूर खरेदी सुरू असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे.
खरेदी करणं सुरू केली. आम्ही आमची तूर विकायला आणली मार्केटमध्ये. 7/12 आणि टोकन पद्धतीने पद्धतशीर चालू आहे. कास्तकाराची तूर घेतल्या जाऊन राहिली.
शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचे पैसे धनादेशाद्वारे मिळत आहेत. जिल्ह्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहकार्याने ही प्रक्रिया राबवली जात आहे. शासनाने तूर खरेदीला 31 मे पर्यंत मुदतवाढ दिली असून नाफेडमार्फत प्रत्येक खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचा 7/12 आणि टोकन पाहूनच ही खरेदी केली जात आहे.
आपल्या सातबारात आपण नोंद करायची आहे आणि त्यानंतर तिथे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत आणि जवळपास 31/5 पर्यंत संपूर्ण तूर खरेदी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
औरंगाबादमध्ये कॉपी प्रकरणी गुन्हे शाखेने अभियांत्रिकीच्या 26 विद्यार्थ्यांसह एका नगरसेवकालाही अटक केली आहे. गुन्हे शाखेने नगरसेवकाच्या घरी छापा घालून पेपर सोडवणाऱ्या 26 विद्यार्थ्यांना अटक केली. सर्व विद्यार्थी बी सिव्हिलच्या द्वितीय वर्षाचे आहेत. संबंधित महाविद्यालयाचं परीक्षा केंद्र रद्द करण्यात आलं असून यापुढे या महाविद्यालयात परीक्षा होणार नाहीत, तसंच याआधी झालेल्या पेपरची चौकशीही करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा नियंत्रकांनी दिली आहे. पुण्याचे उपमहापौर नवनाथ कांबळे यांच्या निधनाने दलित समाज पोरका झाल्याची भावना आज व्यक्त करण्यात आली. पुणे महानगरपालिकेच्या सभागृहात आज शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुणे महापालिकेतल्या नगरसेवकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. झोपडपट्टीवासीय आणि विद्यार्थ्यांच्या समस्यांविषयी कांबळे यांची कळकळ आणि नागरिकांशी सातत्याने असणारा त्यांचा संवाद हे त्यांचे गुण नव्या पिढीसाठी मार्गदर्शक असल्याची भावना मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली. अफगाणिस्तानच्या पूर्व भागातल्या जलालाबाद इथल्या राष्ट्रीय दूरचित्रवाणी केंद्रावर मानवी बॉम्बने केलेल्या हल्ल्यात आज किमान दोघांचा मृत्यू झाला तर 14 जण जखमी झाले. त्या इमारतीमध्ये घुसलेल्या 4 हल्लेखोरांपैकी दोघे मानवी बॉम्ब होते तर दोघांनी गोळीबाराच्या फैरी आणि स्फोट चालू ठेवले. यामुळे अनेक पत्रकार त्या इमारतीत अडकून पडले. आजच्या हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणत्याही दहशतवादी संघटनेने स्वीकारलेली नाही. अफगाणिस्तानच्या याच प्रांतातल्या इस्लामिक स्टेटच्या तळावर अमेरिकेने मागच्या महिन्यात बॉम्ब हल्ला केला होता.
क्रीडा संस्कृती विशेषतः ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्रालय काम करत आहे, असं केंद्रीय युवा आणि क्रीडा खात्याचे मंत्री विजय गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत बोलत होते. 17 वर्षाखालील फिफा फुटबॉल विश्वचषक स्पर्धेसाठी नवी मुंबईतल्या DY Patil स्टेडियमच्या तयारीचा आढावा त्यांनी घेतला. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सुनहरा मौका है कि FIFA under 17 world cup Hindustan में होने जा रहा है 6 अक्टूबर से लेकर 28 अक्टूबर तक। और इस फीफा फुटबॉल के माध्यम से हम पूरे देश के अंदर फुटबॉल का बुखार, फुटबॉल फीवर लाना चाहते हैं। करीब 24 टीमें इसके अंदर 6 कॉन्टिनेंट से पार्टिसिपेट करेंगी। 52 मैचेस होंगे। ओपनिंग सेरेमनी दिल्ली के अंदर होगी और क्लोजिंग सेरेमनी कलकत्ता के अंदर होगी। इस FIFA world cup under 17 football के माध्यम से हम 15,000 स्कूल्स को टच कर रहे हैं फुटबॉल के साथ, और मिशन 11 मिलियन यानी 11 मिलियन बच्चों तक हम पहुंचेंगे।
फुटबॉलला प्रोत्साहन मिळावं यासाठी मुंबईतल्या अंधेरी इथल्या क्रीडा केंद्रामध्ये मिशन 11 मिलियन फेस्टिवलचं उद्घाटनही आज सकाळी गोयल यांनी केलं. यावेळी युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे, विश्वचषक विजेता कार्ल्स पुयोल, फुटबॉलपटू रुबिओ अफोलाबी यासह इतर मान्यवर उपस्थित होते. अरुणाचल प्रदेशातल्या बोमडीला इथली गिर्यारोहक अंशू जामसेन्या हिने जगातल्या सर्वोच्च अशा एव्हरेस्ट शिखरावर पुन्हा एकदा यशस्वी चढाई केली आहे. याआधी मे 2011मध्ये 10 दिवसात 2 वेळा तर मे 2013मध्ये तिसऱ्यांदा तिने एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत केलं होतं. त्यामुळे एव्हरेस्ट शिखर सर करण्याची 32 वर्षीय अंशूची ही 6 वर्षात चौथी वेळ आहे. अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी अंशूचं अभिनंदन करत पुढच्या एव्हरेस्ट वारीसाठी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या अनेक भागात उष्णतेची लाट आहे. विदर्भातही उष्णतेची लाट असून उद्याही तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या 48 तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणात हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई 34 आणि 28, नागपूर 45 आणि 32, पुणे 38 आणि 24, औरंगाबाद 40 आणि 26, नाशिक 37 आणि 23, कोल्हापूर 36 आणि 24, रत्नागिरी 33 आणि 27, सोलापूर 41 आणि 27 आणि अमरावती 42 आणि 29 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात कोळसा वाटपासंदर्भातल्या शक्ती योजनेला तसंच 10 अणुभट्ट्या उभारणीला केंद्र सरकारची मंजुरी. पहिल्या अपत्यासाठी मातेला 6,000 रुपये आर्थिक लाभ देणाऱ्या योजनेवर केंद्रीय मंत्रिमंडळाकडून शिक्कामोर्तब. सर्व प्रकारच्या डाळींची साठवणूक करण्याची मर्यादा काढून टाकण्याचे केंद्र सरकारचे राज्यांना निर्देश. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून उद्या दुपारी निकाल. कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी उभारण्यात आलेल्या राज्यातल्या पहिल्या ग्रामीण पोषण पुनर्वसन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. परदेशी गुंतवणुकीचा ओघ आणि मान्सूनच्या शुभवर्तमानाच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजाराची घोडदौड सुरूच. विशेषतः ग्रामीण भागापर्यंत क्रीडा संस्कृती पोहोचवण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्रालय काम करत असल्याचं केंद्रीय क्रीडा मंत्र्यांचं प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मोसमी पाऊस मे महिन्याच्या अखेरीस केरळमध्ये दाखल होणार असल्याची चाहूल लागल्याने साहजिकच शेतकऱ्यांमध्ये भातशेतीच्या पूर्वतयारीची लगबग सुरू झाली आहे. भात किंवा धान हे आपल्या राज्याचं एक प्रमुख पीक, म्हणूनच त्याचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने अनेक प्रयोग होत असतात. SRT म्हणजेच सगुणा राईस टेक्निक या भातशेतीच्या नव्या तंत्राचं प्रशिक्षण कृषी विभागही आता शेतकऱ्यांना देत आहे. हे नवं तंत्र दूरदर्शनच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी SRT तंत्राचे प्रणेते ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ चंद्रशेखर भडसावळे यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.